हा जो एक महत्त्वाचा टप्पा आपल्या शेतीमध्ये आहे, हा काटेकोर शेती याकरता आहे. तुमचा हा जो सगळा धानोरा असेल, आपेगाव असेल, अंजनपूर, कोपरा, तटबोरगाव, हा जो ग्रीन बेल्ट ज्याला आपण म्हणू, या ग्रीन बेल्टमध्ये सुद्धा आपल्याला काटेकोर शेतीच्या माध्यमातून उत्पादन खर्च कमी आणि उत्पन्नातली वाढ ही साध्य करणं मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, याच्यामध्ये दुमत नाही आहे. या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर साधारणपणे आपण आपल्या शेतीमध्ये जे मशागत करतोय, हा मशागत हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये निश्चितच राहतो. आपण आत्तापर्यंत चांगलं बेणं, चांगलं बियाणं, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन याविषयी काम चांगल्या पद्धतीने करतो, परंतु ज्या पेरणीपूर्वी, लागवडीपूर्वीची जी काही पूर्ण रान तयार करण्याची जी मशागत पद्धती आहे त्याच्यामध्ये आपलं फारसं काही गांभीर्यानं आपण पाहत नाही असं एक सर्व असं आमचं दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्याला नांगरायचं आहे, रोटर करायचं आहे, अमुक करायचं आहे, आपण काय फक्त पैसे देण्याचं काम करतो, बरोबर आहे ना? बाकी तो ट्रॅक्टर मालक, चालक तो रात्रीतून येऊन काय गोंधळ घालतो ते सकाळीच आपल्याला आल्यानंतर कळतं. म्हणजे ही वास्तवता आहे. तर या अनुषंगानं जे आपल्याला ह्या रान तयार करण्याच्या जे काही वेगवेगळ्या मशागती आहेत, त्या मशागती करत असताना आपल्या जमिनीमध्ये कमी ऑपरेशनच्या माध्यमातून कमी वेळेमध्ये आपले रान कसं तयार होईल याला एक वेगळं महत्त्व आहे. आज आपण पाहतोय की आपल्याकडच्या जमिनी वारंवार वारंवार मशागती करून सुद्धा त्या ठिकाणी काय व्हायला लागलेलं आहे, त्याचा पोत ज्याला आपण म्हणू, त्याचं स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणू, ते बिघडायला लागलेलं आहे, बदलायला लागलेलं आहे. साधारणपणे आत्ता जसं काकडे सरांनी याला पर्याय म्हणून जो काही रोटावेटर जी संकल्पना सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे, त्या रोटावेटरच्या माध्यमातून आपण जाणता की बाबा कमी कालावधीमध्ये आपल्याला पेरणीयोग्य रान तयार होणं हे एक चांगली अशी संकल्पना ज्याला या ठिकाणी म्हणता येईल, ही संकल्पना आपल्या माध्यमातून शेतामध्ये आपल्या आपण वापर करतोय. परंतु त्याचा एक वेगळा असा परिणाम त्याच्या अतिरेकी वापरामुळं किंवा चुकीच्या वापरामुळं आपल्या मराठवाडा भागामध्ये, विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला असा आढळून आला आहे. आपण सगळेजणांनी रोटावेटरचा वापर केलेला आहे. तर रोटावेटरमध्ये जी काही मशागत आपल्या जर रानाची होती ती किती इंचामध्ये मशागत होते, काय अनुभव आहे आपला? 4-5 इंचामध्ये आपण पाहतोय की त्याची मशागत जमिनीची आपली होती, बरोबर आहे ना? तर शेतकरी मित्रांनो, नेमक्या ह्या 4 ते 5 इंचाच्या खाली हा आपलं जे काही जमिनीचं स्ट्रक्चर आहे हे काय व्हायला लागलेलं आहे, त्या ठिकाणी एक असा कडक असा थर तयार व्हायला लागलेला आहे. लक्षात आलं का?
मशागत करून करून कुठं व्हायली, 4-5 इंचातच व्हायली, खाली काहीच हे नाही. आणि मग त्या ठिकाणी मशागत होत असताना आपल्याला माहिती आहे रोटावेटर काय ब्लेड्स काय करतात, अशा गोल गोल फिरतात, हॉरिझॉन्टल आडव्या ज्याला आपण म्हणू, असा मारा त्या जमिनीवर आपल्या करतात. हे करत असताना मातीचे जे काही कण आहेत ज्याच्यावर हा मारा बसतो, ह्याचा मार बसून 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 पुरता भुगा पावडर थोडक्यामध्ये तयार होऊन घट्ट असा थर त्या 4 ते 5 इंचाच्या खाली आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतो. आणि ह्याचा परिणाम असा आपल्याला त्या ठिकाणी झाला आहे की आपल्या या बीड जिल्ह्यातल्या जमिनीवर ज्या ठिकाणी 666 699 पर्यंतची जी काही आपल्याला सरासरी गेल्या 2-3 वर्षामध्ये आपल्याला अनुभवाला आली, ह्या एवढा पडणारा थोडा पाऊससुद्धा आपल्याला आपल्या जमिनीमध्ये मुरण्यासाठी मदतकारक ठरत नाही ह्या रोटावेटरच्या अतिरेकी आणि म्हणजे चुकीच्या पद्धतीनं वापरामुळं. आणि म्हणून पावसाचं पडलेलं पाणी आपल्या जमिनीमध्ये मुरण्यासाठी त्या ठिकाणी अटकाव व्हायला लागला आणि हे पाणी जे आहे हे वाहून जाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढले गेलेलं आहे आणि जमिनीतला ओलाव्याचं प्रमाण कमी झालं. आपल्या जमिनी ज्या ज्या 4 ते 6 इंचामध्येच आपल्या ह्या रोटावेटरच्या साह्यानं आपल्याला मशागत व्हायला लागली. आपण जे पिकं घ्यायला लागलेले आहेत, कोणाकडे ऊस असेल, कोणाकडे अजून काय पिकं असेल, ह्याचे मुळं ऊसाविषयीचा तुमचा अभ्यास मला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण मशागत किती खोलीवर करायला लागलेत आणि हे आपल्या घ्यायलेल्या पिकांचे मुळं त्याच्या खाली जातील का?
किती फूट जाते मूळ ऊसाचं?
10-12 इंच. 10-12 इंच.
लक्षात घ्या, ज्या ठिकाणी आपण 4 ते 5 इंचच आपण मशागत करतोय त्या ठिकाणी ऊसच म्हणून नाही तर कापसाचं क्षेत्र आपल्याकडे आता कमी झालं समजा, कुणी सोयाबीन घेणारे पिकं आहेत, हरभरे असेल किंवा इतर सगळेच तुरीसारखं पीक आपल्याकडं काही जण घेत आहेत, ऊस आहेत, ह्या सगळ्याच पिकांच्या दृष्टिकोनातून त्याची जी काही कार्यक्षम मुळं ज्या ठिकाणी त्यांची खोली आहे ही खोली त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मिळत नाही. आणि मग आपल्याला जे वाटतं ना की बाबा मी तर सगळी मेहनत चांगली करतोय, सगळे चांगले या सर इनपुट आपण त्या ठिकाणी वापर करतोय, परंतु त्या ठिकाणी निश्चितच आपल्याला उत्पादनामध्ये जी घट मिळते त्याची काही प्रमुख कारणं हे या ठिकाणी दडलेले असतात जे आपल्याला लक्षात येत नाही. आणि म्हणून त्याला पर्याय म्हणजे आपल्याला कमी कालावधीत पेरणीयोग्य रान तर तयार करायचे, बरोबर आहे की नाही? मग रोटावेटरचा अतिरेकी चुकीचा वापर टाळायचा आहे, त्याला पर्याय म्हणून हे या ठिकाणी आपल्यासमोर जे अवजार उपलब्ध आहे हे पॉवर हॅरो या नावाचं यंत्र आहे. आता आपण पाहतोय हिंदुस्तान 60 HPचं या ठिकाणी ट्रॅक्टर आपण जोडलेलं आहे, पॉवर मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. शेवटी हे यंत्रच ते पॉवरवर चालणार आहे. आपण जर ह्याला 35, 40, 45 HPचा जर लावला चालेल का? आपल्याला अपेक्षित असं रिझल्ट मिळणार नाही.